नमस्कार मित्रांनो, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजे PMRDA यांच्याकडून पुण्यामधील पिंपरी चिंचवड या भागामध्ये भोसरी या ठिकाणी असणारं पेठ क्रमांक 12 या ठिकाणी म्हणजे ऑलरेडी लॉटरी या ठिकाणी झाली होती. जवळपास 4883 इतक्या फ्लॅट करता जी लॉटरी झाली होती, त्यातील जवळपास 47 EWS मधले फ्लॅट्स शिल्लक आहेत आणि LIG म्हणजे 2 BHK मधले जवळपास 614 इतके फ्लॅट्स शिल्लक आहेत. आणि पेठ क्रमांक 30 ते 32 हे आहे वाल्हेकरवाडी या ठिकाणी, त्यातील जवळपास 792 फ्लॅटची सोडत ऑलरेडी झाली होती. त्यातील जवळपास 1337 इतके फ्लॅट्स शिल्लक आहेत. त्यातील 1 RK म्हणजे EWS याचे जवळपास 347 फ्लॅट्स शिल्लक आहेत. आणि वाल्हेकरवाडी या ठिकाणचं जे 1 BHK आहे ते म्हणजेच LIG scheme, तर त्याचे एकूण 329 एवढे फ्लॅट त्या ठिकाणी शिल्लक आहेत. तर यासाठी ही लॉटरी होत आहे मित्रांनो आणि ह्याची अंतिम दिनांक होती 12 नोव्हेंबर, परंतु आता ही डेट गेलेली आहे 30 नोव्हेंबर. तर 12 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर यात भरपूर वेळ आहे आणि ज्यांच्या कोणाचे अर्ज हे भरायचे राहिले असतील किंवा अपूर्ण असतील किंवा ज्यांचे डॉक्युमेंट्स काढण्यास काही अडचणी आल्या असतील, म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट जे आहे ते 1/1/2018 नंतरचे म्हणजे बारकोड असलेले हे डोमिसाईल असावेत असे काही नियम केले गेले होते. यासाठी बऱ्याच जे अर्जदार आहेत त्यांचे अर्ज अपूर्ण आहेत, तसेच कोणाचे इन्कम डॉक्युमेंट्स पूर्ण नाहीये किंवा कोणाचं राशन कार्ड पूर्ण नाहीये, तर असे काही डॉक्युमेंट्स अपूर्ण असणाऱ्यांनी आता 30 नोव्हेंबरपर्यंत करू शकता. आणि जे कोणी अजून इच्छुक आहेत या फ्लॅटला अर्ज भरण्यास, तर तेही या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर मित्र हो, आता अगदी 20 नोव्हेंबरला निवडणूक पण आहे आणि लगेच 23 तारखेला रिझल्ट आहे. तर या निवडणुकीच्या या काळामध्ये देखील सरकारी जे अधिकारी आहेत त्यांना देखील या निवडणुकीच्या ड्युटीमध्ये कामात त्यांना सहभाग त्यांचा असतो, त्याच्यामुळे देखील बहुतेक हे कामकाज थोडंसं डिले झालं असावं असा एक माझा अंदाज आहे आणि म्हणूनच ही डेट थोडीशी पुढे वाढवण्यात आलेली आहे. आणि मध्यंतरी थोडीशी टेक्निकल प्रॉब्लेम्स येत होती, त्यामुळे देखील ही डेट वाढलेली आहे. तर अशी काही कारणं आहेत आणि मला वाटतं ही शेवटची डेट आहे आणि त्यानंतर पुन्हा तिसऱ्यांदा ही लॉटरीसाठी ह्याची ॲड अजिबात येणार नाही. तर त्यावेळेस सुरू होणार आहे जो प्रथम येणारच प्रथम प्राधान्य या तत्वावरती या फ्लॅटची विक्री करण्यात येणार आहे. तर हो, PMRDA म्हणजे पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पुणे यांनी एक प्रेस नोट केलेली आहे, आपण ती बघूया.
पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामार्फत पेठ क्रमांक 12 येथील 4883 सदनिका व पेठ क्रमांक 30 ते 32 येथील 792 सदनिकांचा सर्व सुविधायुक्त असा सर्वसामान्यांना परवडणाऱ्या घरांचा भव्य प्रकल्प साकारण्यात आलेला आहे. सदर गृह प्रकल्पांतर्गत सदनिकांची सोडत यापूर्वी काढण्यात आलेली असून शिल्लक राहिलेल्या पेठ क्रमांक 12 येथील प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत EWS प्रवर्गातील 47 सदनिका व LIG प्रवर्गातील 614 सदनिका आणि पेठ क्रमांक 30-32 येथील EWS म्हणजे 1RK प्रवर्गातील 347 सदनिका व LIG म्हणजे 1 BHK प्रवर्गातील 329 सदनिका अशा एकूण 1337 शिल्लक सदनिकासाठी इच्छुक नागरिकांकडून अर्ज करण्यासाठी नोंदणीची प्रक्रिया दिनांक 11/10/2024 पासून सुरू करण्यात आलेली असून अर्ज करण्याची अंतिम मुदत ही 12/11/2024 रोजी संपुष्टात येणार होते. परंतु ऑनलाईन अर्ज नोंदणीसाठी जे कागदपत्रे अपलोड करण्यासाठी आवश्यक आहे ते कागदपत्रे मिळवण्यासाठी नागरिकांना थोडा वेळ लागत आहे. त्यामुळे नागरिकांच्या विनंतीनुसार ही मुदत दिनांक 30/11/2024 पर्यंत वाढविण्यात येत आहे. त्यानुसार दिनांक 30/11/2024 अखेर पर्यंत नोंदणी करून नागरिक ऑनलाईन अर्ज सादर करू शकतात. तर वाढीव मुदतीच्या सुवर्ण संधीचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ करून घ्यावा व मुदतीपूर्वी ऑनलाईन अर्ज सादर करावेत असे आवाहन डॉक्टर योगेश म्हसे, महानगर आयुक्त, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, पुणे यांनी केले आहे. तर या ठिकाणी हेल्पलाईन एक नंबर आहे, तर तुम्ही ह्याला कॉल करून तुमच्या कुठल्याही जर अडचण असतील तर तुम्ही यांना विचारू शकता आणि याची ही वेबसाईट आहे. तर अशा प्रकारे हे प्रेस नोट आहे. डेट आपली वाढलेली आहे PMRDची. तर तुम्ही मित्र हो लवकरात लवकर अर्ज भरू शकता. तर या PMRD फ्लॅटची सोडत आहे 30 नोव्हेंबर, ड्राय रन 30 डिसेंबर आहे दुपारी 3 वाजेपर्यंत आणि सोडत आहे 31 डिसेंबर 2024 सकाळी 10 वाजता. आणि सोडतीमधील यशस्वी व प्रतीक्षा यादीवरील अर्जदारांचे नावे PMRDAच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येतील. तुम्हाला माझी आजची माहिती आवडली असल्यास आपल्या या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एखाद्या गरजू व्यक्तीपर्यंत ही माहिती पोहोचवा. तुमचे नातेवाईक, तुमचे मित्र, तुम्ही यांना देखील ही माहिती सांगा, जेणेकरून एखादा व्यक्ती जर घर घेण्याचं स्वप्न जर पाहत असेल तर ते स्वप्न पूर्ण करण्यास तुम्ही हातभार लावा. पुन्हा भेटूया आणि तोपर्यंत तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी आनंदी राहा. धन्यवाद. Thank you. Bye.